नमस्कार, आपण पाहतात Indian police Mitra Bharat news channel. Rajghat या ऐतिहासिक समाधी स्थळाला डॉक्टर सुरेश राठोड यांची आदरांजलीपूर्वक अभ्यासपूर्ण भेट दिली. डी एस राठोड फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष, इंडियन पोलीस मित्र भारतचे मुख्य अधिकारी आणि दैनिक रोखठोकचे कार्यकारी संपादक डॉक्टर सुरेश राठोड यांनी आपल्या दिल्ली दौऱ्यात राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या समाधीस्थळ राजघाट येथे आदरांजलीपूर्वक भेट दिली. यावेळी त्यांच्यासोबत सामाजिक कार्यकर्ते श्री राजाराम चोगले उपस्थित होते. राजघाट हे गांधीजींच्या शांततावादी विचारांचे प्रतीक असलेले स्मारक असून एकतीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी येथेच त्यांचा अंत्यसंस्कार झाला होता. काळ्या संगमरवरातील ही समाधी आणि त्यावरील हे राम हे शब्द गांधीजींच्या अंतिम क्षणाची आठवण करून देतात. डॉक्टर राठोड यांची ही भेट केवळ औपचारिक नव्हती, तर गांधीजींच्या विचारसरणीचा प्रत्यक्ष अनुभव घेण्याचा एक अभ्यासात्मक प्रयत्न होता. त्यांनी समाधीस्थळी गांधीजींच्या जीवनकार्याचा मागोवा घेतला आणि युवकांमध्ये देशभक्ती व मूल्यनिष्ठा जागवण्यासाठी या प्रेरणास्थानाचा उपयोग होईल असे मत व्यक्त केले. यावेळी डॉक्टर सुरेश राठोड यांनी आपल्या जिवलग मित्र ॲडव्होकेट डॉक्टर सुशील अग्रवाल यांच्या भविष्यातील राजकीय व सामाजिक कार्याबद्दल यश लाभो अशी मनोकामना गांधीजींच्या समाधीसमोर व्यक्त केली. डॉक्टर राठोड दिल्लीहून परतल्यानंतर त्यांच्या या दौऱ्यातील अनुभव व अभ्यास संस्थेतील पदाधिकाऱ्यांसमोर मांडणार असून लवकरच माहिती व संवाद सत्र आयोजित करण्यात येणार आहे अशी माहिती त्यांच्या कार्यालयाने दिली. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा इंडियन पोलीस मित्र भारत न्यूज चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.